आयुष्याला पकडा सगळं. गॉगल कोणता घेतला तो?
हा माझा आहे तो.
हा.
घे घे, लवकर ये, चल लवकर ये, लवकर ये.
हो, पाण्याची सोय.
इकडे.
हे पाणी पियाचा.
लवकर ये, कोण येतं, लवकर ये.
ए, तू नको जाऊ.
हा, पे.
मल्हार अगं आला.
हा आहे कोरलाई किल्ला.
आता
जायचं का?
कुठं वरती नाही कोण जाणार.
भाऊजी एवढा उंच नाही हो. अहो नजारा पण मस्त आहे. पलीकडे अजून नजारा कशा.
हॅलो, आम्ही आज आलोय कोयराई किल्ल्यावरती. मागचा नजारा पण एकदम भारी आहे. पहिले आम्ही लाईट हाऊस बघणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आम्ही वरती चढणार आहोत. आम्ही चाललोय लाईट हाऊस बघायला.
कॅप कोणाची पडली?
आम्ही आलोय आता इथे लाईट हाऊसवर. हा आहे लाईट हाऊस. हा बघा सीन, सगळं बीच आहे.
अरे
आहे.
एसीतून बाहेर असं बेकार ना हवा ना गरमीमध्ये.
तिथं काय?
आमचा लाईट हाऊस बघून झालेला आहे. आता आम्ही किल्ल्यावरती चढतोय.
घाबरत गेलीस ना तू?
इकडनं चढ ना, इकडनं चढ ना.
का ग शाळे नाजूक आहे म्हणून का? पप्पाची बाजू चाललं का तुला?
<laughs> मी घे मम्माला, घे मम्माला. आम्ही आता किल्ल्यावरती चढतोय. हा मल्हार. आपण नंतर व्हिडिओ, सध्या आम्ही पहिले चढाई करतो. बाय.
या पायऱ्या चढून आम्ही वर आलेलो आहोत आणि दोन ठिकाणी पायऱ्या ज्या आहेत त्या तुटलेल्या आहेत.
हे बघा, हा आहे किल्ला.
तर आम्ही रश्शीच्या साहाय्याने आम्ही वर आलोय.
ए, चला.
तर जर तुम्हाला जमत नसेल तर ह्याच्या दुसऱ्या साईडला पायवाटसुद्धा आहे, त्या पायवाटेने सुद्धा तुम्ही वरती चढू शकता.
आता आम्ही चाललोय वरती.
किती मस्त आहे उतरायला
पोर्तुगीज सत्तेचा साक्षीदार असलेला हा किल्ला आहे. किल्ल्याच्या पायथ्याशीच कोरलाई गाव वसलेले असल्याने याच गावावरून या गडाला कोरलाई किल्ला नाव पडले आहे.
हो चटाई चला, चटाई नाही ती सगळ्यांची.
या गावाला सुंदर असा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यामुळे इथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय हा मासेमारी आहे.
मस्त चढतो का मासा असला का
माझ्या पती
पोप आहेत पण इथे एक असतील 15-20 असतील ना.
कुठे लिहिलंय?
हा गोला पण भेटेल.
कुठे लिहिलंय?
हा हा
या किल्ल्यावरती मला एवढासाही कचरा बघायला भेटला नाही.
कोणाचा पोरगा रे तू? पप्पा पण असाच होता, अशी माझी आई बोलते.
I hope जेवढेही आपल्या महाराष्ट्रात किल्ले आहेत सर्व ठिकाणी हेच दृश्य दिसले तर खूप छान वाटेल.
काढा.
सुंदर व्ह्यू आहे चारी बाजूने तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे.
आणि हा सगळा चारी बाजूने सगळा हा समुद्र आहे. अजून खूप मोठा आहे फिरण्यासारखा. हा इथे यांना आपण पाहिलं का? चला,
नील, हे बाबू, चला बेटा, चला उतरा.
नको उडी मारू.
इथं थोडी इथंच भारी दिसतो.
तुम्हाला फोटो शूट करायचे असतील ना तर इथे खूप छान व्ह्यू आहेत, खूप छान. मी खालून विचार सुद्धा नव्हता केला की हा किल्ला इतका मोठा आहे.
ये.
म्हणजे अजूनपर्यंत संपत नाही, जसं जसं पुढे जातं तसं तसं तो अजून वाढतच चाललाय.
हा दादा, कुठे गेलाय ते दादा? हो दादा, पहिला चॉकलेट खायचे.
म्हणजे किती मोठा आहे हा.
हे चॉकी देते. हा आयुष, इकडे इकडे.
इथे आता हा खड्ड्यासारखा आहे, माहीत नाही ते म्हणजे पाणी वगैरे असं साठवून वगैरे काय ठेवायचे की काय, आयडिया नाही आहे काही.
इथे कुवा वगैरे होता का काय काय माहित. काय I think इथे पाणी वगैरे साठवत असेल.
जेवण.
हा.
किल्ला तरी किती मोठा आहे हा. माय गॉड. आता आपण इकडनं आलो म्हणजे किती मोठा आहे हा. वरती नारळाचं झाड आहे, इथे तुळस सुद्धा आहे. पाणी आहे काय बोलते? हे बघा इथे मंदिर आहे.
माउंटेन मधून पाणी येतोय.
सावकाश सावकाश.
ते बघ तिकडे त्या रूम मध्ये पाणी आहे.
हे बघा इथे मंदिर आहे शंकराचं. चला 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 पाणी पिऊया आम्ही.
अगं
हा जाऊ थांब. किती मोठं आहे पाणी पण आहे.
तू पाणी पी पहिले.
घे
चल लगे फटाफट घे, चल.
ये इकडे, नंबर लाव इकडे.
गुफामध्ये
पाणी पियला.
ये लवकर ये ना, घे ना.
हे पिया पाणी पिया.
अरे पी ना, हात काय धुतोय तुझ्या आईला.
तू तिकडे नको जाऊ, इकडे जाय. तुला पियायचं तुला.
किती थांबा.
हे बघ, हा थांब, देते मी. बॉटल आहे.
काय
आयुष्याला पकड. गॉगल कोणता घेतला तो?
हा माझा आहे तो.
हा हा.
ओ हो पाण्याची सोय.
घे घे लवकर ये, चल लवकर ये, लवकर ये,
दे इकडे.
हे पाणी
लवकर ये, कोण येतं लवकर
ओमकारला नसेल गायब होती.
आता मला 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 मला
ये, ये ना.
तो पियुषाने ओमकार हा पिला ना.
तुम्ही पिला असेल पाणी? हा पाणी. तो बघ दादा आहे बघ, पियुष दादा आहे बघ. तो बघ दादा ये.
जम जम बोललो तुला मी.
मस्त पाणी पिले आम्ही गार गार. Oh my God. आयुषला सांगा हिस्ट्री.
एंट्री गेट आहे, एंट्री गेट आहे.
हा कुठून बाबा.
हा मग
हा रे हे बघ, हे काय पायऱ्या आहेत, स्टेप आहेत.
हे काय पायऱ्या खाली जायला काय नाही तुझं नसेल.
ते यज्ञ करायचे ते.
हे बघ, इथं लिहिलं बघ, पेन मार्केटमध्ये पोर्तुगीजने बांधलेलं आहे. नाही, 1646 आहे बघ, 1646.
आयुष हे बघ इकडनं पण गेट आहे बघ आयुष.
ही बघ एंट्री गेट आहे. हा, आणि हे बघ 1646 आहे दगड.
हा समोर जो आहे तो चर्च आहे.
हे देख 1646.
आता याच्या पुढे आम्ही नाही जात आहोत, कारण
एवढा मोठा आहे तो.
हा
5:30-6 वाजता हे लोक गेट बंद करतात आणि ऑलरेडी तो टाईम झालेला आहे.
मग पोर्तुगीज आहे ना, हे चर्च आहे.
त्याच्यामुळे आता आम्ही इथूनच परत जात आहोत.
हा, पोर्तुगीजची भाषा आहे ती, अल्फाबेट नाही आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.